नमस्कार सर्वांना. अ, मी भारत राष्ट्र समिती जिल्हा अ, समन्वयक कोमल पाटील. माननीय बापूसाहेबांच्या वाढदिवसानिमित्त आपण जो सत्तावीस तारखेला कार्यक्रम राबवला नेत्र तपासणीच्या, त्यानुसार चारशे ते साडेचारशे लोक रुग्णांची आपण तपासणी केल्यानंतर साठ सत्तर लोकांची आपली ऑपरेशन करता तयारी झालेली होती आणि तीच पहिली बॅच आपण आज चोपडा ता तालुक्यातनं पाठवत आहोत नंदुरबारला. माननीय बापूसाहेबांची जी कामगिरी आपण पहिल्यापासून सुरुवात करत आहोत, याच्या अगोदरची बी कामं भरपूर आहेत बापूसाहेबांचे, पण आता जे आपल्या भारत राष्ट्र समितीपासून जे बापूसाहेबांचे कामं करत आहेत तर याला पूर्णपणे तालुका साथ देईल. आम्ही तर आहोतच, पण तुमच्यासारख्या सर्व गरजू गरीब लोकांची आपल्याला साथ पाहिजे आणि आपल्या बापूसाहेबांना आमदारकी सीट आपणच लोक बसवून देणार आहोत. त्याच्याकरता बापूसाहेबांना याच्यापेक्षाही भरभरीचे भरभरीची साथ लोकांची मिळेल आणि तुमच्यासारख्या लोकांपासून आज जे सत्तर लोक आहेत, सत्तरपासून सात हजार, सात हजारपासून पूर्ण तालुका आपल्या बापूसाहेबांच्या मागे आहे आणि मला ही पूर्ण गॅरंटी आहे, कारण की बापूसाहेबांचे जे काम आहेत आतापर्यंत कोणता आमदार खासदारचं का नी जे केलं नाही ते आमचे बापूसाहेब करत आहेत, हे आपण लोकसुद्धा समोर बघत आहे. नुसता बाकीचे जे काम करत नाही आरसा दाखवता, तसा आरसा आमच्या बापूसाहेबांनी दाखवला नाही. दाखवला आहे का? दाखवला नाही. म्हणूनच मी बापूसाहेबांना आता पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देते आणि आपले जे मंडळी आहेत की तुम्ही प्रत्येक गावात जाऊन, आता प्रत्येक व्यक्ती प कोणत्या कोणत्या गावातले आहेत आम्हाला माहिती आहे, प्रत्येक गावात आपल्या बापूसाहेबांविषयी चर्चित सांगाल आणि तुमच्यासारखेच एकापासून शंभर लोकांच्या एकेका गावात मतं मिळून आमदारकी सीटला फक्त बापूसाहेबच आले पाहिजे हा एक संकल्प घेऊनच तुम्ही गावात जाणार आहे. आपकी बार आपकी बार बापूसाहेब आगे बढ़ो, बापूसाहेब आगे बढ़ो.
किसान सरकार, हम तुम्हारे साथ हैं.
धन्यवाद.